आज आपण दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी एकदम परफेक्ट अशी Rassa bhaji बनवतोय. जबरदस्त चव आहे, दिसायला पण अप्रतिम आहे. ही Rassa bhaji आपण कच्च्या केळ्यांपासून बनवणार आहोत.
नमस्कार, Aratii's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत.
मी इथे कच्ची केळी घेतलेली आहेत. ही कच्ची केळी आपल्याला सोलून घ्यायची आहेत, वरची सालं सगळी काढून टाकायची आहेत आणि हा जो भाग आहे हा पण काढून टाकायचा आहे. आणि आपल्याला अशा पद्धतीने केळ्यांचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुकडे करू शकता, पण मी अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत. त्या केळ्यांच्या तुकड्यांना आपल्याला मीठ लावून घ्यायचे आणि या केळ्यांच्या तुकड्यांना आपल्याला असंच दहा मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकताय बघा पाणी आलेलं आहे. हे पाणी टाकून द्यायचं आहे आपल्याला. आणि केळ्याच्या फोडींना आपण मिरची पावडर, हळद आणि आगळ लावून घेणार आहोत, म्हणजे कोकम सिरप. व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, ढवळून ढवळून प्रत्येक फोडीला लागलं पाहिजे ते. हा जो मसाला आहे ना तो सगळ्या फोडींना व्यवस्थित असा लागला पाहिजे. आणि पाच मिनिटं असंच ठेवून द्यायचं हे. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. दोन मोठे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत बारीक आणि आतमध्ये आलं आणि लसूण समप्रमाणात घातलेली आहे. हे सगळं आपण उकळून घेणार आहोत. आता मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर हे केळ्याचे जे तुकडे आहेत ते घालून छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. ढवळून ढवळून भाजायचे आहेत ते व्यवस्थित. वर मी आता झाकण ठेवून एक वाफ काढणार आहे फक्त, कारण केळं पटकन शिजतं, वेळ लागत नाही. हे बघा छानपैकी केळ्याचे तुकडे आपले भाजलेले आहेत. हे केळ्याचे तुकडे भाजायला आपण जास्त तेल वापरलं नव्हतं, त्यामुळे ते बघा छानपैकी भाजून आलेले आहेत. हे आता काढून घ्यायचे आहेत एका भांड्यामध्ये. हे बघा कसे भाजलेत बघा, छानपैकी भाजलेले आहेत. आता मी एका कढईमध्ये तेल घालून घेते. तेलामध्ये दोन लवंग आणि चार मिरी घातलेले आहेत, छोटा एक दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र घालायचं आहे एक. आणि त्याच्यावर मी चांगले मोठे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक, ते घातलेले आहेत. आणि छान असा कांदा आपल्याला परतून परतून भाजायचा आहे.
कांदा छानपैकी भाजून झाल्यानंतर आतमध्ये आपण मीठ घालणार आहोत. त्यानंतर जिऱ्याची पावडर घालायची आहे, धण्याची पावडर घालायची आहे, मिरची पावडर घालते इथे मी आणि हळद घालायची आहे आतमध्ये. आणि हे सगळं व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे छानपैकी. मग असे जे आपण टोमॅटो, आलं, लसूण जे उकडलेलं त्याची ही ग्रेव्ही करून घेतलेली आहे, ही आतमध्ये ओतून घ्यायची आहे. आणि जे टोमॅटो उकडण्यासाठी पाणी घेतलेलं ते पण ह्या ग्रे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे ग्रेव्हीमध्ये. छान असं ढवळून घ्यायचं. ही ग्रेव्ही आपल्याला हवी त्या प्रमाणामध्ये पातळ जाड आपण करू शकतो. तुम्हाला पातळ हवी असली तर तुम्ही पातळ करू शकता. इथे जाडपणा येण्यासाठी मी इथे एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ग्रेव्ही जाडसर होण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी आतमध्ये ओतते. ह्याच्या ह्याच्यामुळे आपली ग्रेव्ही कशी दाटसर होणार आहे. एक वाटी पाणी पण घातलेलं आहे मी. तांदळाचं पीठ घातल्यामुळे तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त प्रमाणात करायची असेल तर ती पण तुम्ही करू शकता, दाटसरच होणार आहे. एक उकळी आली पाहिजे. मग बघा, हे बघा, जाडसर अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे आपली. आणि आतमध्ये मी आता हे सगळे जे केळ्याचे जे तुकडे केलेले ना ते घालून घेणार आहे आणि व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे, म्हणजे सगळी एकजीव होईल. आणि केळ्याचे तुकडे घातल्यानंतर जास्त शिजवायची नाही आहे, झाकण वगैरे ठेवून शिजवायची गरज नाही आहे, कारण केळ्याचे तुकडे ऑलरेडी शिजलेले आहेत. आतमध्ये कसुरी मेथी घालते मी. कसुरी मेथीमुळे फ्लेवर छान येतो, एकदम मस्त लागते ही ग्रेव्ही. आणि आतमध्ये आपण वरून कोथिंबीर घालणार आहोत. आणि आपली ग्रेव्ही बनवून आता तयार झालेली आहे. केळ्याच्या ज्या फोडी आहेत त्या आतमध्ये ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर लगेचच तुम्ही गरमागरम सर्व करा, मस्त लागते. अशा पद्धतीने तुम्ही आता अशी केळ्याची Rassa bhaji नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमची Rassa bhaji कशी झाली ती. ही Rassa bhaji तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता.
आजची माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.